नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. क्रुझर व मोटरसायकलच्या धडकेत एक महिला ठार तर एक जण जखमी. नाव्हा येथील घटना. जालना तालुक्यातील नाव्हा येथे भीषण अपघातात एक महिला जागीच ठार तर एक जण जखमी ही घटना आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजेदरम्यान नाव्हा येथे घडली आहे. मृत्यू झालेल्या महिलेचे नाव सविता श्याम पवार वय 33, राहणार पवार तांडा वडगाव, तालुका जिल्हा जालना येथील असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली व हळहळ व्यक्त होत आहे. ज्या क्रुझर गाडीने सदरील मोटारसायकलला धडक दिली ते वाहन चालक फरार असल्याची माहिती मिळत आहे. सदरील जखमीला जालना येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी तर सदरील मयत महिलेला उत्तरीय तपासणीसाठी हलविण्यात आले असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Tukaram Rathod, Jalna.